आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
सोनवद धरण कॅनॉलची गळती थांबवा, तातडीनं काँक्रिटीकरण करा, कृती समितीची मागणी. धुळ्यातील सोनवद धरण भरणाऱ्या कॅनॉलच्या दुरावस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. सोनवद जामफळ धरण कृती समितीचे माजी अध्यक्ष किशोर रंगराव पाटील यांनी आपल्या शिष्टमंडळसह धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांना जिल्हाधिकारी कार्यालयात भेटून या गंभीर समस्येबाबत निवेदन देण्यात आलंय. निवेदनानुसार पांझरा नदीपासून सोनवद धरणापर्यंत पाणी वाहून नेणारा 14 किलोमीटर लांबीचा कॅनॉल पूर्णपणे मातीचा असून त्याला ठिकठिकाणी लागणारी गळती आणि वाढलेल्या काटेरी झुडपांमुळे धरण भरण्यास तब्बल 45 दिवसांचा मोठा कालावधी लागतो. यामुळे मोठ्या प्रमाणात पाण्याची नासाडी होते आणि शेतकऱ्यांना वेळेवर पाणी मिळत नाही. या धरणावर बालखेडा, कंचनपूर, वाघोदे, डोंगरगाव, कलमाडी, वाघाडी बुद्रुक आणि वाघाडी खुर्द या 7 गावांमधील सुमारे 2100 हेक्टर शेतजमीन सिंचनासाठी अवलंबून आहे. त्यामुळे हजारो शेतकऱ्यांचे होणारे नुकसान टाळण्यासाठी आणि धरण वेळेवर भरण्यासाठी या संपूर्ण कॅनॉलचं तातडीनं काँक्रिटीकरण करण्यात यावं अशी मागणी किशोर पाटील यांनी केली आहे. यावेळी त्यांच्यासोबत समितीचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संपादक भूषण पवार.
Dhule जिल्हे आमचे लोकप्रिय आमदार शिंदखेड्याचे तथा Dhule जिल्ह्याचे पालकमंत्री व आमचे नेते माननीय जयकुमार भाऊ रावल साहेब यांना आम्ही आज एक निवेदन दिलेलं आहे. आमच्या वालखेडा व डोंगरगाव परिसरामध्ये सोनवद धरण हा एक महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. त्या सोनवदद्वारे जवळजवळ आमची वालखेडा, कंचनपूर, डोंगरगाव दोन्ही वाघाड्या, वाघोदा, कलमाडी अशी 2100 हेक्टर जमीन ओलिताखाली येते. तर ते धरण भरण्यासाठी पांझरेतून 14 किलोमीटर कॅनल करून ते पाणी पांझरेमध्ये आपलं सोनवद धरणामध्ये टाकलेलं आहे. तर तो जो कालवा आहे तो वारंवार दरवर्षी लिकेज होत असतो. तो 14 किलोमीटरचा कॅनल कॉन्क्रीटकरण व्हावा असे आम्ही ही मागणी भाऊंकडे केली आहे.
केलेली.
तसेच जामफळ धरणामध्ये जामफळ कनोली जी योजना आहे तिच्यामध्ये सोनवदचा समावेश व्हावा अशी आम्ही विनंती भावना केलेली आहे. तसेच वालखेडा येथे सबस्टेशन व्हावे बुवा, 5 गावांना शेतकऱ्यांसाठी सबस्टेशनचा प्रस्ताव आम्ही शासनात प्रस्ताव केला आहे नळानेवाल्यांनी, त्यालाही मंजुरी द्यावी बुवा असं आम्ही निवेदन दिलेलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.